नांदगाव खंडेश्वर शहरातील साफसफाई व स्वच्छतेची कामे करणाऱ्या सफाई कामगारांचा 2 महिन्यापासून ठेकेदाराकडून पगार मिळाला नसल्यामुळे अखेर 1 मार्चपासून या कामगारांनी शहरातील स्वच्छतेची कामे बंद केली असल्याने शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. नगर परिषद प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहे. जानेवारी व फेब्रुवारी या 2 महिन्यांचा पगार मिळाला नसल्यामुळे सफाई कामगारांनी 7 दिवसापासून शहरातील स्वच्छतेची कामे बंद केली. यापूर्वी सुद्धा या ठेकेदाराकडून 6 महिन्याचा पगार थकीत करण्यात आला होता. थकीत पगाराची रक्कम करण्यासाठी सफाई कामगारांनी आंदोलन केले होते. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत स्वच्छतेवर करोडो रुपये शासनाकडून खर्च करण्यात येतो, तरी सुद्धा सफाई कामगारांना वेळेवर पगार दिला जात नाही. यामध्ये नगरपंचायत प्रशासनाची दिरंगाई कारणीभूत असल्याचे दिसून येते. 2 महिन्यांचे थकीत असलेले वेतन देण्यात यावे या मागणीकरिता कामगारांनी नगरपंचायत समोर निदर्शने केली असून सुद्धा नगरपंचायतचे प्रशासन गाढ झोपेत आहे. नगरपंचायत प्रशासन स्वच्छतेच्या ठेकेदारावर मेहरबान का, हा प्रश्न उपस्थित होत आहे. यावेळी दिनेश अंबाकर, जयेंद्र सुणे, लक्ष्मण झिमटे, प्रतीक शिरसाट, संजय ढोके, शशिकला गोडाम, अरुणा फुलसंगे, अर्चना उईके, मंगला रावेकर यासह इतर सफाई कामगारांची उपस्थिती होती. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.